राज्यातील सर्व शाळांसाठी व शिक्षकांसाठी, ज्या शिक्षकांची नियुक्ती अनुकंपा तत्वावरील शिक्षकांसाठी आहे, त्यांच्यासाठी आले महत्त्वाचे परिपत्रक. तर बंधूंनो, अनुकंपा तत्वावरील नियुक्त शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य असल्याबाबत नुकतेच महाराष्ट्र शासनाने पत्र काढलेले आहे. या संदर्भात वरील प्रकारचे शासन निर्णय आलेले आहेत. शासन शुद्धीपत्रक, नवीन शासनानं शुद्धीपत्रक काढलेलं आहे. उक्त संदर्भातील शासन निर्णय दिनांक 2/9/2024 मधील परिच्छेद क्रमांक 2 मधील 3 वर्षाच्या कालावधीत याऐवजी 5 वर्षाच्या कालावधीत, परिच्छेद क्रमांक 3 मधील 3 वर्षाच्या आत याऐवजी 5 वर्षाच्या कालावधीत व परिच्छेद क्रमांक 4 मधील 3 वर्षाच्या कालावधीनंतर याऐवजी 5 वर्षाच्या कालावधीनंतर असे वाचण्यात यावे. म्हणजे पूर्वीच्या शासन निर्णयामध्ये जे 3 वर्षाच्या आत असा जो कालावधी देण्यात आला होता, तर त्याऐवजी आता 5 वर्षाच्या कालावधीनंतर असे वाचण्यात यावे. त्यानंतर सदर शासन शुद्धीपत्रक महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक 2024 93 31 60 93 79 421 असा आहे. हे शासन शुद्धीपत्रक डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. म्हणजे अनुकंपा तत्वावर ज्यावेळेस शिक्षकाची नियुक्ती होते, त्यावेळेस त्या शिक्षकाला पात्रता परीक्षा करणे, पात्रता परीक्षा उत्तीर्ण करणे अनिवार्य असल्याबाबत नुकतेच शासनाने पत्र काढलेले आहे. आणि याचा कालावधी अगोदर हा 3 वर्षाच्या आत असा होता, त्याऐवजी आता सदर पात्रता परीक्षा उत्तीर्ण होण्याचा कालावधी हा 5 वर्षाच्या कालावधीनंतर असे वाचण्यात यावे.